नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही गावावरून आलेलो आहोत आणि नेहमीचं जे रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. संतोषची सुट्टी संपलेली आहे आणि संतोष पण ऑफिस वगैरे चालू झालेलं आहे. आणि आज आम्ही निघालो आहोत मूवी बघायला. आपला मराठी मूवीज बघणार आहोत. काय नाव आहे की sir?
First class.
First class Dabhade. तर तो मूवी म्हटलं बघूया. बरेच त्याचे हे बघितले इंटरव्ह्यू वगैरे, खूप छान असं वाटलं, म्हणून म्हटलं चला आता आपण एक मराठी मूवी बघूया. तर आम्ही आता चाललो आहोत मूवी बघायला. तुम्हाला पण सांगतो आम्ही कसा वाटला मूवी ते. चला आता आता आम्ही इथे रॅपिडो बुकिंग केलेली आहे रिक्षा. आता रिक्षाची वाट बघतोय. रिक्षा आल्यावरती पोहोचू आम्ही थिएटरमध्ये. आणि कितीचा आहे शो आपला?
7चा आहे, 7.
7चा शो आणि 6:30 वाजलेत. माहिती नाही टायमात पोहोचतो की नाही, बघूया आता. रिक्षा आली आहे आणि मी रिक्षात बसलेलो आहोत. आता बघूया किती टायमामध्ये पोहोचतो. टायमात पोहोचलं म्हणजे झालं.
पोहोचू पोहोचू, 6:30 वाजता.
हां, आम्हाला मोस्टली ना लेटच होतो.
6:30 वाजले ना आता.
आम्ही मोस्टली ते अंधार झाल्यावरतीच आम्ही सीट शोधायला जातो. बघूया आज तरी टायमात पोहोचतो का. थोडा थोडा ट्राफिक आहे इकडे. फटाफट ट्रॅफिकमधून निघू दे म्हणजे झालं आता.
इथं ट्रॅफिक दररोज असते सकाळ संध्याकाळची.
हा ना, मार्केट भरतं ना आपल्या इकडे.
हा, भाजी सर्व म्हणजे मार्केटच आहे ऍक्च्युली.
पण मी या मार्केटला कधीच जात नाही, कारण इथे खूप गर्दी असते आणि मला नाही जमत एवढ्या गर्दीमध्ये जायला.
पैसे पक्का आलो.
हे इकडे संतोषचं पायाचं ऑपरेशन झालेलं. छान दिसतंय ना कलर.
हा, सूर्यास्त झालाय ना आता.
सूर्यास्त झालेला आहे आणि काय छान कलर आलेला आहे आकाशामध्ये. आलेलो आहोत आम्ही. संतोष पैसे देतोय रिक्षावाल्याला. चला चला मूवी बघायला.
चल कशात पिक्चर बघायला चल.
चला आम्ही जाऊ वरती, मग दाखवतो वरती दाखव.
कुठला पिक्चर कुठे? हा चल.
आपल्याला पिशवी दाखवावी लागेल ना, आपली पिशवी दाखवावी लागेल.
हा हा चल.
भाजी मार्केटची
हा, भाजी मार्केटला चाललेस ना पिशवी घेऊन.
पिशवीमध्ये शॉल घेते, शॉल थंडी वाजली तर.
चला पटापट या.
तू आहे
इथे काय घ्यायचं वैशू?
नाही नाही, आपल्याला जायचंय ना मग.
चल मग, स्क्रीन नंबर किती आहे?
अजून मूवी चालू झालेला नाही आणि बरोबर टाइम, आम्ही बरोबर टायमात आलो. अजून मूवी चालू झालेला नाही, आम्ही बरोबर टायमात आलो आहोत. 10 मिनिटं आधी आलो. फर्स्ट टाइम झालं ना असं संतोष, की आपण 10 मिनिटं आधी आलो होतो ना?
हा, फर्स्ट टाइम झाला.
नाहीतर रोज आम्ही आपलं धावत येतो मूवी बघायला. तर आज फर्स्ट टाइम झालं, आम्ही टायमात आलो, आरामात बसलो. अजून 5 मिनिटं आहेत मूवी चालू व्हायला, तर बघूया मूवी. मूवी संपलेला आहे आणि आता आम्ही परत रॅपिडो बुकिंग करतोय रिक्षाची घरी जाण्यासाठी. आणि जातानाच आम्ही जेवून पण जाणार आहोत. आज ठरवलं की बाहेरच जेवूया, त्याच्यामुळे आता जाताना जेवायला पण जाणार आहोत. रिक्षात आम्ही बसलेलो आहोत आणि निघालो आहोत आणि तिघांनी पण एक शॉल घेतलेली आहे. शाल नको नको करत होता शॉल संतोष, आणि घेतल्याच्या नंतर आता पण घेत नव्हता तो. मी त्याला म्हणलं घे, थंडी वाजते म्हणतोय. आम्ही तिघं पण एकच शॉल घेतली आणि ॲक्च्युली हवा लागते तेव्हा थंडी वाजते चांगली, आणि ह्या रोडवरून जरा थंडी वाजतेच.
थांब ग. हा,
थांबायला चल.
काय मागवतो वैशू? हा वैशू, काय मागवतो?
हा काय बघते बघते, व्हेजच मागवायचे आज, कारण का मंगळवार पण आहे
केशर काय मागवते?
मी तर हे मागवते, टिक्की मागवते.
हा, टिक्की?
टिक्की.
कोणची टिक्की?
हे पेपर चीज टिक्का.
केशर पापड आला तुझा,
मसाला पापड.
मसाला पापड.
केसर बघत पण नाही खाताना.
मस्त आहे.
हा.
मस्त आहे.
मस्त आहे. पहिलाच मसाला पापड आलाय, अजून बाकी आहे स्टार्टरमध्ये यायला.
नाही खाते.
हा, मी थोडासाच खाईन त्याच्यामधला.
सोया चाप आहे, सोया चाप.
सोया सोया चाप.
सोया चाप.
सोया
काय माहिती नाही बाबा, नवीन आयटम आहे, वैशूने मागवले.
पहिल्यांदा सोया बघतोय.
सोया चाप मला ट्राय करायचं होतं. सोया चाप मागूया.
नक्की काय व्हेज
इथे आधीच मला मेनूमध्ये म्हणून मला बघूया.
व्हेज आलंय.
कोणतं आहे?
हा, व्हेज आहे केसर, इथे व्हेजच मिळतं.
अंगार अंगार.
त्यासाठी बटाटा आहे.
हा.
अंगारी सोया चाप आहे.
हे बटाटा
मला अंगारी काय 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 माहिती.
हा, बघूया ट्राय करून केसर कसं वाटतं ते.
घे चल.
टेस्ट कशी आहे वैशू?
चांगलं आहे.
छान आहे.
मी कधी ट्राय नाही केलं, त्याच्यामुळे मला एक्झॅक्टली माहित नाही काय असेल.
बघ जरा कशी लागते ते.
हे सोयाबीनचं असतं ना?
सोयाबीनचं आहे म्हणून. केसर, आवडलं तुला?
चांगलं आहे, चांगलं आहे पण.
चल, मी पण खाऊन बघतोय, चल.
हम्म. हम्म हम्म हम्म. हा हा हा.
कसं आहे केसर?
हम्म हम्म.
हा केसर, कसं आहे?
खूप सुंदर आहे.
हम्म.
हा.
सुंदर आहे.
काय काय ते?
काय बोलते?
हराभरा कबाब.
कबाब.
हराभरा.
हरा
हा.
अच्छा अच्छा.
हरा भरा कबाब.
हराभरा कबाब.
भारी आहे. बाहेरून क्रिस्पी आहे.
हा हा.
हा.
बाहेरून क्रिस्पी आहे एकदम.
हा, मग खा.
अच्छा अच्छा.
तुझा कलर आहे, चॉकलेटी कलर आहे ना तो.
पण खा आता.
हा हा. हम्म हम्म. मूवी बघितला, नंतर आम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवलो आणि मग घरी आलो आणि खूप छान वाटला पिक्चर खरं तर. केसरला कसं वाटला?
छान.
मस्त. मला तर इतका आवडला ना खरंच, म्हणजे सगळ्या फॅमिलीने मिळून बघण्यासारखा मूवी आहे पहिला तर. आणि कॉमेडी पण आहे तेवढंच, इमोशनल पण आहे, असा आहे तो मूवी. आणि मला तरी म्हणजे असं थोडे जे आपले ओल्ड स्टाईलचे मूवीज होते ना ते आणि आत्ताचे मूवी असं मिक्सचर वाटलं मला त्या मूवीमध्ये. त्याच्यामुळे मला म्हणजे छान वाटला तो मूवी. म्हणजे फॅमिलीचं बॉन्ड कसं असावं त्याविषयी पण त्याच्यामध्ये छान सांगितलेलं आहे. त्यामुळे मला खूपच आवडला मूवी.
तुम्ही पण बघितलं नसेल तर जाऊन बघा. कॉमेडी पण आहे आणि लहान मुलांना पण आवडेल तो पिक्चर असा आहे. केसरला आवडला ना. <laughs> तर अशा प्रकारे आम्हाला मूवी आवडलेला आहे. आणि बाकी तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा.
लाईक करा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.
Bye, good night.